हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथं मी शनिवारचं रुटीन तुमच्यासोबत संध्याकाळचं शेअर करणार आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज बनणार होतं वरण भात, वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. तर मी इथं कुकर लावून घेतला आहे, त्याची पण मी तयारी करते. इथं तेल लावून घेते वांग्याला छान असं. वांगं भाजायला ठेवले एक मीडियम गॅसवरती. जोपर्यंत वांगं भाजते आणि कुकर होते तोपर्यंत दुपारची माझी भांडी होती थोडी, चहाची, नाश्त्याची, चारची, तर ती मी घासून घेते. इथं भांडी स्वच्छ धुवून घेतले, त्यातला ओला कचरा मी साईडला करून ठेवला आहे. बेसिंग वगैरे स्वच्छ घासून घेतले. नंतर मी भांडी पण छान अशी घासून घेतली आहेत. इथे सर्व भांडी वगैरे घासून झाल्यानंतर कुकर झाला होता, वांगं पण छान भाजलं होतं. वांग्यावरचं सगळं साल मी काढून ठेवलं होतं, वांगं बारीक करून घेतलं होतं. तर भरितासाठी लागणारी सगळी तयारी मी करून घेतली होती. इथं ते कढई ठेवले, तर कढईमध्ये 2 पळी तेल टाकले मी. वांग्यासाठी भरितासाठी लागणारे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते, एक टोमॅटो घेतला होता, ठेचलेला लसूण घेतला होता, कढीपत्ता, कोथिंबीर. इथं तेल छान असं गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी करून घेतली. जिरी मोहरी छान असं तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे आणि ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता पण टाकून घेतला आहे, ते पण छान असं भाजून घेतले. इकडं माझा कुकर झाला होता, कुकरमधले मी डबे ते साईडला काढून घेते. इकडं कांदा पण छान असा भाजून झाला होता, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतले. टोमॅटो पण छान शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले, ते मिक्स केले, त्याच्यावरती झाकण ठेवले. तर इकडं वरणाला फोडणी देण्यासाठी मी लसूण घेतला होता, हिरवी मिरची घेतली होती, कढीपत्ता, कोथिंबीर घेतला होता. तर डाळीमध्ये मी अर्धा चमचा हळद टाकली, 2 चमचे धनापूड टाकले, चवीनुसार मीठ टाकून ते डाळ छान अशी बारीक करून घेतले. तर पातेलं ठेवलं होतं, पातेल्यामध्ये 1 पळी तेल टाकले. तेल छान गरम झाल्यानंतर जिरी मोहरीची फोडणी दिली. जिरी मोहरी छान तडतडल्यावर ठेचलेला लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची पण टाकून घेतली मी. छान असं वरणाला तडका देऊन घेतला मी. जेवढं मला वरण पाहिजे तेवढं मी त्याच्यामध्ये पाणी पण टाकून घेतले.
तर इकडं टोमॅटो आणि कांदा छान परतला होता, तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे धनापूड टाकले आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतले. ती पण छान अशी मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये मी वांगं टाकून घेतले. हे बघा, वांगं टाकून घेते मी आता. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून छान मिक्स करून घेतले. ते साईडच्या गॅसवरती ठेवून घेतले मी आणि वरती झाकण ठेवले. मीठ टाकून छान परतून घेतले मी. तर मी इकडं करते भाकरीची तयारी, कारण गौरीला खूप भूक लागली होती. सारखी म्हणत होती मम्मी आवरणा, मम्मी आवरणा. आणि त्यातनं तिला आज आवडत नाही भाकरी, तर भाकरी केली तर म्हणत होती मम्मी आज भाकरी का केली भाकरी. तर माझ्या सर्व भाकरी वगैरे करून झाल्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ. तर हा बघा आजचा होता मेनू. तर या सर्वजणी जेवायला सर्वांना.